आता लग्न झालं म्हटल्यानंतर एकत्र राहणं होतं आणि 10 वर्ष जरी ओळखत असलो आपण एकमेकांना तरी राहिल्यानंतर कळतं की काय माणसाचा किती स्वभाव आहे वगैरे सगळ्या गोष्टी. आमचा छोटासा वाद झाला.
काय सांगणार आहेस आता? Please please.
थांब, थांब.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. काजळमाया या मालिकेचा आज खरं तर पहिलाच एपिसोड लॉन्च होत आहे आणि बायको आली आहे नवऱ्याला सपोर्ट करायला किंवा धीर द्यायला किंवा प्रोत्साहित करायला. पण मला हे सांगायला खूप आज छान वाटतंय की अक्षय पहिला इंटरव्ह्यू देण्याच्या आधी बोलला की मला दडपण आलंय.
हो ग, म्हणजे एकतर पहिला एपिसोड टेलिकास्ट झाल्याचं दडपण आणि साधना बरोबर मी पहिला इंटरव्ह्यू देतो, त्यामुळे शब्दच फुटे ना असं.
मला हेच ऐकायचं की एक जोक जो याने खूप भयंकर असा मारलेला होता किंवा असं बोलतो ना आपण मारलाच होता असं बोलतो, असा कोणता जोक आहे जो तुला नेहमी आठवणीत राहतो?
तू डेली 100-150 मारतो ग.
अगं पण एक तरी असेल ना.
मी सांगू
सांग सांग.
सांगू मी किस्सा सांगतो.
हो.
आता लग्न झालं म्हटल्यानंतर एकत्र राहणं होतं आणि 10 वर्ष जरी ओळखत असलो आपण एकमेकांना तरी राहिल्यानंतर कळतं की काय माणसाचा किती स्वभाव आहे वगैरे सगळ्या गोष्टी. तर आमचा छोटासा वाद झाला आणि त्या वादाचं रूपांतर
काय सांगणार आहेस आता? Please please.
थांब, थांब. तर छोटासा वाद झाला आणि त्या वादानंतर ती अशी फ्रस्ट्रेट झाली आणि ती माझ्या घरात, माझ्याच म्हणतो मी, माझ्या घरात ती म्हणावं लागतं कासा जे आहे तिकडे अशी हे करत होती, का वागतोस तू असा, असं वगैरे करत.
नाही नाही. हा म्हणावं लागतं. हा
मी आतून बाहेरून आत आलो, म्हटलं अगं का तू असं काय करते, बस कर नाही, थांबव आता हे. तर ती म्हणाली मग तू गप्प राहा ना. मी म्हटलं ते नाही, हे काचेवर मारणं थांबव, ती तुटली तर खराब होईल, मला खर्च करावा लागेल.
वाईट आहे हा मुलगा, हा वाईट मुलगा.
तर ते जे भांडण होतं ते लगेच अक्षय यार किमान भांडणात तरी सिरियस हो.
हा यार, म्हणजे ते ऍक्च्युली ते भांडण पण नव्हतं, काहीतरी आमचे वाद झाले होते. आणि कसं होतं, सिरियस गोष्टी जेव्हा मला डिस्कस करायच्या असतात त्याची फालतूगिरीच चालू असते आणि मग मला चीड येते आणि ती अशी लेवल अप होत जाते होत जाते. आणि सो माझी ती रिॲक्शन निघाली ज्याच्यावर मला असं वाटलं की जेन्युनली तो येईल आणि तो मला समजूत घालेल किंवा असं वाटलं की आता मला भाव मिळणार आहे, आता तो काय म्हणतो बटरिंग करायला येतो. तो आला आणि ते वाक्य बोलला ज्याच्यावर मला असं वाटलं तो माझ्या काळजीने बोललाय आणि त्याच्यावर ते वाक्य पडलं नाही ते सगळं ठीक आहे, ते माझी काच कशाला फोडते. माझा पूर्ण तिकडे आवेशच गळून पडला की आता मला पुढे जे काय माझं स्क्रिप्ट रेडी होतं की मी आता हे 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 मुद्दे बोलणार आहे, आता फायरिंग आहे, ते सगळं संपलं.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा इट्स मज्जा मराठी या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.